हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? छान ना? आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्यमय जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. स्वागत आहे तुमचं शुभांगी व्लॉगमध्ये. मी आहे रोहिणी. मीच आजचा व्लॉग करणार आहे. मी इथे गंगापूरमध्ये आली आहे काही कारणास्तव. तर बघा पूर्ण व्हिडिओ, समजेलच तुम्हाला. सकाळीच मी पप्पांसोबत निघाली होती गंगापूरला जायला. मग पप्पा माझ्यासोबत नाशिक रोडपर्यंत होते. मग ते तिथे उतरले, कारण तिथे त्यांचं ऑफिस आहे ना. मग त्यानंतर अशोक स्तंभापर्यंत गेली मी. मग तिथे आली मला आत्या घ्यायला. मग आत्या, मी, गिरू, आम्ही तिघंजणं आलो मस्त रिक्षामध्ये. गंगापूरमध्ये म्हणजे गंगापूरमध्ये नाही आहे प्रॉपर घर, गंगापूरच्या पुढं रानमळा म्हणून आहे, अशी मळ्याचीच वस्ती थोडी.
हा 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 वणीचं हो मग त्र्यंबकेश्वर कॉलनी असं म्हणजे इथे प्रॉपर इथे इथे
मग तिकडे आहे आमचं घर. आजूळ म्हणता येईल माझं. <laughs> लहानपण तिथेच गेलेलं आहे.
नाही नाही
तेथे जायचं मुख्य कारण म्हणजे आत्याने उपवास धरले होते महालक्ष्मीचे.
हो ना.
मग तिचं ते उद्यापन आहे. तिने पाच वर्ष असं कबूल केलं होतं की मी पाच वर्ष उपवास करेल आणि त्याच्यानंतर उद्यापन करेल.
हो ना.
खरं तर उद्यापन मार्गशीर्ष महिन्यातच करता, पण तिच्या काहीतरी अडचणी आल्या होत्या, त्यामुळे तेव्हा तिला करता नाही आलं.
हा. हो ना.
त्यामुळे ती आज करते ते उद्यापन. आम्ही जी रिक्षा केली होती त्यामधले काका पण खूप फ्रेंडली होते.
हा हा
छान गप्पा चालू होत्या त्यांच्या आमच्यासोबत. <laughs>
हा. इथे आत्या उतरली आहे, ती घेऊ राहिली मस्त गिरिजाला छान छान खाऊ. तिला नको नको म्हटले पण ती कुठं ऐकते. नातीमध्ये खूप जीव. स्टार्टिंगला गिरिजा जात नव्हती आत्याकडं, पण गिरिजाला काय खाऊ असल्यावर मस्त बसली आत्याच्या मांडीवर.
तर हे बघा, आली मी माझ्या आत्तूच्या घरी. आत्तू इथेच राहते आजी बाबांकडे.
दे इकडे, दे इकडे माझ्याकडे दे बॅग माझ्याकडे तू.
पहिले तर मी आल्यावर मलाच सर्व भेटायला यायचे, पण आता काय, Girija madam V I P guest, मग तिच्याच सर्व आजूबाजू. नानी, नाना, आजी आमची, इथं गिरिजाची मावशी, ही आत्या आहे माझी मोठी आत्या.
गिरिजा जात पण नाही आजीकडे तिच्या. नवीन नवीन गिरिजा कोणाकडेच जात नाही, कोणाकडेच नाही जायचं, कोणाकडेच नाही जायचं. गिरूमुळे सगळे एकदम असे आनंदी झाले होते. सर्वजण गिरूशी बोलायचा प्रयत्न करत होते, पण गिरू काय कोणाशीच बोलायला तयार नाही. गिरूची ना आजीची तुम्हाला एक गंमत सांगते. अं, मी गिरिजाच्या वेळेस मम्मीकडे होती ना, तेव्हा गिरिजाला खूप अशी झोळीची सवय होती. ते कंटिन्यू आजीला झोळी झोका द्यायला लावायची. झोका थांबला का गिरिजा उठायची. <laughs> त्यामुळे आजीला कंटिन्यू गिरिजाच्या झोळीपाशीच बसावं लागायचं, कंटिन्यू झोका द्यायची. आणि आता ही गिरिजा तिच्याकडे जात पण नाही, बिचारी माझी आजी. आत्यानी महालक्ष्मी मातेची अशी खूप छान पूजा केली होती, घटाची स्थापना केली होती, तुम्ही बघू शकता. खूप छान वाटत होतं तिच्या घरात, असं एकदम प्रसन्न वातावरण वाटत होतं. नंतरून आम्ही सर्वांनी मिळून मातेची आरती केली. पूजा झाल्यानंतर आत्यानी स्वयंपाकाला सुरुवात करून दिली. स्वयंपाक करता करता आत्याने त्यांची मस्त चेष्टा मस्करी चालू होती, माझ्याशी गप्पा पण मारत होत्या. खूप सुंदर असा त्यांनी उद्यापनाचा स्वयंपाक केला होता. सर्व पदार्थ खूप सुंदर झाले होते.
करते माझ्या आत्या तिचं चालू आहे सकाळपासून काम, अजून काहीच खाल्लं पिल्लं नाही. असं देवा असं म्हणत नाही की काही खाऊ पिऊ नका, उपास माझा एकदम कडकडीत करा, पण ती कोणाचं ऐकल तेव्हा ना.
हे बघा, इथे सर्वजण खूप मस्त सगळे मिळून असे छान पुरणपोळ्या, कुणी भजे तळत होतं आणि आजी मस्त गिरिजाला सांभाळत होती. त्यामुळे मला व्यवस्थित शूट करता येत होतं सर्वांचं.
हे बघा, ही माझी लाडकी आत्या आहे. हो बरोबर आहे.
आत्ताच आहे ना, म्हणजे देवावर खूप असा प्रचंड विश्वास आहे. खूप असे उपवास वगैरे करत असते, खूप अशी देव देवदेव करायला खूप आवडतं तिला. पण मग देवानेच तिचं आयुष्य असं कसं लिहिलं तेच नाही समजत. म्हणजे तिचं लग्न वयाच्या आहे ना सोळाव्या सतराव्या वर्षी झालं असं, आणि लग्नानंतर तिच्या आठ वर्षांनी तिच्या मिस्टरांची डेथ होऊन गेली. डेथ झाली ना तेव्हा सहा वर्षाची मुलगी तिला होती आणि पाच महिन्यांचा गर्भ तिच्या पोटामध्ये होता.
संकट आलेलं
आणि नंतर कंप्लीट सहा वर्षांनी तिच्या मुलीची पण डेथ झाली. तिच्या मुलीचं नाव आहे ना ज्योती होतं. तिला असाच डोक्यात ताप येतो, झटके येतात नाही का, थोडीशी ॲबनॉर्मल पण होती ती.
त्यामुळे तिला खूप असं मोठा धक्का बसला होता आत्याला. खूप अशी शॉकमध्ये होती ती खूप दिवस. तुटून गेली होती अशी खूप ती. आणि मग दोन हजार चारमध्ये ज्योतीचं असं झालं. लगेच मग दोन हजार पाचमध्ये ना आनंदला पॅरालिसिस झाला. त्याला पण असं खूप त्रास व्हायचा. त्रास म्हणजे जेवण केल्यावर त्याला पचन होत नव्हतं, असं पोट फुगून यायचं त्याचं. तिने खूप अशी त्याची ट्रीटमेंट घेतली ठिकाणी, मुंबईला त्याची ट्रीटमेंट होती, पण नाही वाचवू शकली ती त्याला. तो पण निघून गेला. खूप असं वाईट केलं देवाने माझ्या आत्यासोबत. ती आत्ता कुठे थोडी सावरली. ती आता सर्व आनंद आमच्यातच शोधते, खूप जीव लावते आम्हाला. तिच्या नातीला गिरिजामध्ये तर इतका जीव आहे तिचा. ती सिन्नरला आली का गिरिजाला खूप सारा खाऊ, तर खूप असे ड्रेस घेऊन वगैरे येत असते तिला. खूप जीव लावते गिरिजाला. ही आमची माया आत्या आहे. आत्या शेजारी बसली आहे ती. ती आत्याची नणंद पण लागते आणि आत्याची मुलगी पण लागते. म्हणजे माझ्या आत्याला सख्या आत्याला दिलं होतं. माया आत्या सांगत होती मला की आमच्या आत्याच्या पास्टमध्ये किती काय घडून गेलंय, तिने किती काही काही सहन केलंय.
मला त्याच्यातून पाठी म्हणजे पाणी झालं होतं, त्याच्यामुळे तिला समजून नाही सांगतो.
हो ना,
तिचं खूप आयुष्य म्हणजे असं याच्यातच गेलंय, दुःखामध्येच गेलंय, संकटातच गेलंय.
तेच ना.
आणि परमेश्वराने तिला कशातच साथ नाही दिली, मग तिचं आयुष्य असंच चाललंय.
हो ना.
तर सगळ्यांना धरून राहिली, सगळ्या काही येती जाती.
हां,
त्याच्यामुळे मग आता आतापर्यंत इथपर्यंत आली, तर आता इथून पुढं पण तिचं चांगलंच राहावं, राहिलेलं आयुष्य व्यवस्थित आनंदात पार पडावं बा असं.
हो ना. तुमच्या दोघींची बॉन्डिंग चांगली. <laughs> एवढं म्हणजे आत्याने अजून पण म्हणजे नंदासोबत एकदम छान रिलेशन ठेवलेलं आहे. मामा लग्नाच्या सात आठ वर्षानंतरच लगेच.
एकदम एकदम बहिणीसारखे एकदम राहायला आलं तर नंद भाऊजाई वाटलंच नाही आम्हाला कधी.
हो ना.
भाऊजाई पण कधी नंदा अशी कधी भाऊजाई म्हणून म्हणलंच नाही, ती पण एकदम बहीण म्हणून चांगला वापर केलाय.
हो.
भाऊ भाऊ एवढ्या साऱ्या एकदम बहीण चुलत बहीण एवढ्याला पण धरून ते पण मला खूप जीव लावते.
सगळ्या कोणी पण, हा, कोणाचाही पण हात मारले उभे राहते, सगळ्याला धरून राहते. त्याच्यामुळे
म्हणजे असं मला उणी भासून दिली नाही आतापर्यंत, कधीच नाही दिली, कशातच नाही उणी भासून दिली, भाच्यानी नाही,
हो.
प्रत्येकाला तिचा कोणी कंटाळा करत नाही.
कोणीच नाही. प्रत्येक माझ्यापाशी हजारे, मी त्यांच्यापाशी, ते माझ्यापाशी हजारे होतो म्हणजे असं.
चुलत भाऊ, बहीण, भाचे, माझ्या वहिनीच्या पण आणि नंदा ते नाही, सगळे कोणी हात मारले, सगळ्या कोणी उभे राहते.
सारे सारे.
त्याच्यामुळे तिचा कोणी आतापर्यंत राग केला नाही आणि सगळ्यांना धरून राहते.
हम्म. तर कोणाला रागच येत नाही. हो तर.
ती सगळ्यांना धरून राहिली, त्याच्यात तिला पण ती पण बघून राहते बा, मिळून राहते, नाही वाटत विसरून जाते अशी सगळ्या.
हा, बरोबर.
तिचं दुःख विसरून जाईल.
म्हणजे सणावाराला एकत्र करून आम्ही सणवार साजरा करतो. कधी वाटत नाही बा आम- मी एकटी म्हणून असं कधी वाटलं नाही मला.
तुला एकटं सोडणारच नाही ना आम्ही, तुला एकटं सोडणार. तर हे बघा, हे माझ्या आत्याचे मिस्टर, माझे मामा, ही माझी बहीण ज्योती आणि हा माझा भाऊ आनंद. अशी होती माझ्या आत्याची फॅमिली, जी आता ह्या जगात नाही राहिलेली. नंतर आम्ही सहा साडेसहाच्या दरम्यान तेव्हा आम्ही नैवेद्य घेऊन निघालो म्हसोबा आणि साती आसरा मावला यांना, कारण त्यांना पहिल्यांदा नैवेद्य दाखवावा लागतो ना, त्यांचा मान असतो ना तो. मग आत्याने त्यांनी छान तिथे अशी पूजा वगैरे केली, की आंघोळ वगैरे घालतात, नंतर ते छान त्यांच्यावर असं तेल वगैरे ते करून मस्त अशी पूजा केली त्यांनी. आरती झाली त्यांची, सर्व काही तिने एकदम छान केलं देवांचं. नंतर आत्याने घरातल्या महालक्ष्मी मातेची पूजा केली, छान घटाची पूजा केली, नैवेद्य दाखवला, आरती झाली, कहाणी वाचली, सर्व काही एकदम अशी मनोभावे करत होती ती. छान वाटत होतं तिच्याकडे बघून. पूजा झाल्यानंतर तिने आमच्या सात सवासिनींना जेवायला बसवलं. असं त्यांचं पण खूप सुंदर केलं, असं वटी भरण दिलं त्यांना छान. ते पानाचा विडा ते देत असतात ना, ते दिलं. गिरिजाला पण असं कुमारिका बसवली होती, तिला छान ड्रेस वस्तू घेतल्या.
सर्वांचं ओटीभरण झाल्यानंतर सर्वांनी छान जेवण केलं आणि जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर उद्यापनाची सांगता झाली. तर कसं वाटलं तुम्हाला आत्याचं उद्यापन?
तर अशा प्रकारे श्री महालक्ष्मी देवीचं उद्यापन निर्विघ्नपणे पार पडले. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सुचवा आणि आमचं चॅनल असंच बघत राहा. चला आता मी रजा घेते, काळजी घ्या आणि आतासाठी टाटा, बाय बाय.